देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
केशवराव देशमुख राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार आणि द्वितीय सरसंघचालक श्री गुरुजी या दोन्ही महापुरुषांच्या जीवनपटाचा एक विलक्षण योगायोग आपल्याला पाहायला मिळतो, तो गुजरातचे प्रांतप्रचारक राहिलेल्या केशवराव देशमुख यांच्या जीवनात. केशवराव यांचा जन्म एकोणीसशे एकवीसच्या वर्षप्रतिपदेच्या दिवशी म्हणजे डॉक्टरांच्या जयंतीदिनी काशी येथे झाला, तर त्यांचा मृत्यू विजया एकादशी या दिवशी श्री गुरुजींच्या जयंती दिनी झाला. केशवराव यांचं सारं कुटुंब संघमय होतं. तेही बालपणीच संघाचे स्वयंसेवक बनले. काही काळ नोकरी केल्यानंतर एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये त्यांनी संघ प्रचारक म्हणून काम करण्याचा निर्णय घेतला. त्यांना गुजरातमधील प्रसिद्ध शहर सुरत येथे पाठवण्यात आलं. लवकरच केशवराव गुजराती भाषा आणि भोजन अन्यान्य परंपराशी एकरूप होऊन गेले. थोड्याच वर्षात सुरत आणि सुरतच्या आसपास संघाच्या अनेक शाखा सुरू झाल्या. नंतर दक्षिण गुजरातचं काम त्यांच्याकडे आल्यावर बडोदा हे त्यांचं केंद्र झालं. रेल्वे आणि बस या दोन्ही प्रकारच्या सार्वजनिक वाहनांनी भरपूर प्रवास करत तिथेसुद्धा त्यांनी संघकार्याला एक भक्कम आधार करून दिला. प्रवासात ते नेहमी एक दोन कार्यकर्त्यांना सोबत घेत असत.
स्वाभाविकच प्रवासात गप्पा गोष्टी होत आणि मग जिथे मुक्काम असेल तिथे शाखा, बैठक इत्यादी कार्यक्रमांमध्ये सुद्धा ते त्या कार्यकर्त्यांना बरोबर ठेवत असत. अशा प्रकारे त्यांच्या चालत्या फिरत्या पाठशाळेमध्ये धडे गिरवत अनेक नवीन कार्यकर्ते तयार झाले. एकोणीसशे सत्तर एकाहत्तरमध्ये ते गुजरातचे प्रांत प्रचारक झाले. कोणतंही काम आखीव रेखीव योजनाबद्ध पद्धतीने करणं ही त्यांची विशेषता होती. त्यांनी संघकार्य आणि संघाच्या विचारावर आधारित विविध कार्यांच्या संचालनासाठी दीर्घकालीन योजना बनवून अनेक कार्यकर्ते उपलब्ध करून दिले. वनवासी कल्याण आश्रम, राजनैतिक क्षेत्र, साधना साप्ताहिक, सहकार अशा अनेक क्षेत्रांसाठी त्यांनी योजलेले कार्यकर्ते आजही सक्रिय आहेत. एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरमध्ये गुजरातच्या भ्रष्ट शासनाविरुद्ध सुरू झालेल्या नवनिर्माण आंदोलनाने थोड्याच अवधी देशव्यापी रूप धारण केलं. त्याचीच परिणिती म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आणीबाणी लागू झाली. गुजरातमध्येही अनेक कार्यकर्ते तुरुंगात गेले. केशवरावांनी त्या साऱ्यांच्या कुटुंबियांची भरपूर काळजी घेतली. यामुळे तुरुंगात बंदी झालेल्या कार्यकर्त्यांचं मनोबल टिकून राहिलं. अकरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशी या दिवशी मोरबी शहराजवळचे मच्छू धरण फुटल्यामुळे त्या परिसरात भीषण हाहाकार माजला. केशवरावांच्या मार्गदर्शनाखाली स्वयंसेवकांनी जे मदत कार्य केलं त्यामुळे संघाची साऱ्या जगभर प्रशंसा झाली. भयंकर दुर्गंधी पसरलेल्या परिसरात मनुष्य आणि जनावरांच्या मृतदेहांना दलदलीतून काढून त्यांच्यावर पुढील संस्कार करणाऱ्या स्वयंसेवकाच्या गटाला लोक शवसेना म्हणू लागले. त्यानंतर पुढील तीन वर्षे तिथे पुनर्वसनाचं कामही चाललं. संपूर्ण देशभरातील स्वयंसेवक आणि संघप्रेमी नागरिकांनी यासाठी भरघोस आर्थिक सहाय्य पाठवलं. दोन मार्च एकोणीसशे एक्क्याऐंशी या दिवशी श्री गुरुजींच्या जन्मदिनी बडोद्याच्या कलाकार स्वयंसेवकांनी स्वरांजली हा गीतसंगीतयुक्त कार्यक्रम सादर केला. या कार्यक्रमास केशवराव उपस्थित होते. बडोदा हे दीर्घकाळ त्यांच्या कामाचं केंद्र राहिल्यामुळे घराघरात त्यांचा आपुलकीचा परिचय होता.
या कार्यक्रमासाठी शेकडो स्वयंसेवक सपरिवार उपस्थित होते. सर्वांच्या एकत्रित भेटीने केशवराव यांना खूप आनंद झाला. कार्यक्रम संपल्यानंतर एका कार्यकर्त्याच्या घरी ते भोजनासाठी निघाले, परंतु वाटेत त्यांची जीप एक मोठं वळण घेत असतानाच केशवराव चालकाच्या अंगावर कोसळले. कार्यकर्त्याच्या घरी पोहोचल्यानंतर डॉक्टरांना बोलावलं गेलं, तेव्हा त्यांनी केशवराव यांचं देहावसान झाल्याचं घोषित केलं. शेकडो कार्यकर्त्यांना सक्रिय आणि गतिमान करणारे केशवराव यांचं असं अचानक जाणं आजही गुजरातच्या कार्यकर्त्यांच्या मनात तीव्र वेदना निर्माण करतं. येणाऱ्या वर्षप्रतिपदेला त्यांच्या जीवनाची साठ वर्ष पूर्ण होणार होती. षष्टब्दी पूर्तीच्या या मंगलप्रसंगी त्यांच्या नातेवाईकांनी काशीमध्ये काही धार्मिक अनुष्ठान इत्यादी कार्यक्रम आयोजित केला होता. परंतु त्या कार्यक्रमापूर्वीच केशवराव आपलं आराध्य दैवत असलेले डॉक्टरजी आणि श्री गुरुजी यांच्यापाशी निघून गेले.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.